पालकमंत्र्यांनी फन हॉटेल, तुम्ही सीसीटीव्ही चेक करा गेल्या पंधरा दिवसाचं, कोण आलं कोण गेलं, कदाचित सीसीटीव्ही गायब असेल. मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का आम्हाला वीस करोड जमा करायला सांगितल्यात. वीस करोड कॉन्ट्रॅक्टरकडून पाहिजे. आज कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं, पालघरवाल्यांनी कामं विसरून जायचं, पालघर जिल्ह्यांनी कॉन्ट्रॅक्टरनी वीस करोड द्यायची कामं करा नका करू, तुमची बिलं त्वरित निघतील.
आरोप, खोटे आरोप हे कालही केले. माननीय उपमुख्यमंत्र्यांवरती त्यांनी वैयक्तिक टिप्पा टिप्पणी केली. पालकमंत्र्यांवरती खंडणीचा आरोप करणं म्हणजे हे अत्यंत हास्यास्पद आहे. आणि मुळात पालकमंत्र्यांवरती खंडणीच्या संदर्भात जो आरोप केला आहे तो आरोप Hitendra Thakur यांनी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा त्यांना आमच्या जिल्हाध्यक्ष संध्याकाळपर्यंत त्यांना कायदेशीर कारवाईच्या संदर्भात नोटीस जाईल. एक तर त्यांनी या संदर्भातले पुरावे द्यावे, अन्यथा त्यांनी या संदर्भात माफी मागावी.
Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. PALGHAR Loksabha निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. असं असताना आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळतात. आमदार Hitendra Thakur यांनी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावरती खंडणीचा आरोप केलेला आहे. या विरोधात भारतीय जनता पार्टीचे वसई विधानसभा अध्यक्ष मनोज पाटील यांनी पत्रकार परिषद घेत आमदार Hitendra Thakur यांचा चांगला समाचार घेतलाय. आमदार Hitendra Thakur यांनी पुरावे दाखवावे, अन्यथा त्यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा केला जाईल. पाहूया या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे मनोज पाटील काय म्हणाले.
काल वसई विधानसभेचे आमदार Hitendra Thakur यांनी पत्रकार परिषद घेऊन एकूणच आपली हतबलता, आपलं नैराश्य हे पत्रकारांसमोर आणि लोकांसमोर उघड केलंय. एकूणच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्ते आणि नेते ज्या पद्धतीने या संपूर्ण पालघर लोकसभेमध्ये ज्या आक्रमकतेने आणि ज्या एक दिलाने काम करत आहेत, त्याच पद्धतीने माननीय अमित भाई शहा वसईमध्ये, म्हणजे ज्याला बहुजन विकास आघाडी स्वतःचा गड समजते अशा नवघरमध्ये सभा झाली आणि ती सभा प्रचंड अशी, म्हणजे खरं म्हणजे दुपारी दोन वाजता ती सभा होती आणि त्या अडचणीच्या वेळेमध्ये सुद्धा प्रचंड असा नागरिकांचा उत्साह आणि प्रतिसाद त्या सभेला मिळाला. त्याच पद्धतीने वसई तालुक्यामध्ये अठरा तारखेला नालासोपारा येथे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे एकूण ही सभा लोकांचा मिळणारा महायुतीला प्रतिसाद आणि ज्या पद्धतीने महायुतीचे कार्यकर्ते ज्या आक्रमकतेने आणि ज्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचतायत त्यामुळे हितेंद्र ठाकूरांच्या नेतृत्वाखालील बहुजन विकास आघाडीने त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागल्यामुळे खूप मोठा धसका घेतला आहे आणि त्यातून आलेल्या नैराश्यातून आरोप, खोटे आरोप हे कालही केले. माननीय उपमुख्यमंत्र्यांवरती त्यांनी वैयक्तिक टिप्पा टिप्पणी केली. मुळात Hitendra Thakur इतके वर्ष राजकारणात आहे आणि त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जी टीका केली ती राजकीय टीका होती. त्यांनी एकूणच बहुजन विकास आघाडीचा जो आवाका आहे त्या संदर्भात भाष्य केलं की बहुजन विकास आघाडी ही दोन खाड्यांमध्ये वसई तालुक्यापुरता मर्यादित असलेला स्वतःला राजकीय पक्ष म्हणवणारा एक संघटना आहे. मी स्वतःला राजकीय पक्ष म्हणवणारा त्याचं कारण असं सांगतो की ज्यांना स्वतःचं चिन्ह नाही आणि त्यांनी पालकमंत्र्यांवरती चिन्हासंदर्भातही आरोप केले. मला या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या पक्षाला जे स्वतःला पक्ष म्हणवतात त्यांना स्वतःचं चिन्ह नाही. हे चिन्ह मिळवण्यासाठी सव्वीस तारखेला ज्या दिवशी फॉर्म भरण्याची सुरुवात झाली त्या दिवशी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालय उघडण्याच्या अगोदर यांची लोक त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी लाईनमध्ये पहिला नंबर लावून उभ्या होती की त्या अगोदर कोणी जाऊन उभं राहिलं आणि त्यांनी जर चिन्हाची मागणी केली तर आपल्याला चिन्ह मिळणार नाही, अशी परिस्थिती असताना त्यांनी चिन्हासाठी आरोप करणं आणि एकूणच उपमुख्यमंत्र्यावरती वैयक्तिक टीका टिप्पणी करणं व उपमुख्यमंत्र्यांनी जी काही उपमा दिली ती त्यांच्या राजकीय ताकदीला दिलेली, त्यामुळे उपमुख्यमंत्र्यांवरती टीका करणं, त्याच पद्धतीने माननीय पालकमंत्र्यांवरती खंडणीचा आरोप करणं म्हणजे हे अत्यंत हास्यास्पद आहे. आणि मुळात पालकमंत्र्यांवरती खंडणीच्या संदर्भात जो आरोप केला आहे तो आरोप Hitendra Thakur यांनी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा त्यांना आमच्या जिल्हाध्यक्ष संध्याकाळपर्यंत त्यांना कायदेशीर कारवाईच्या संदर्भात नोटीस जाईल. एक तर त्यांनी या संदर्भातले पुरावे द्यावेत, अन्यथा त्यांनी या संदर्भात माफी मागावी, अन्यथा आमची लीगल कारवाई त्यांच्या विरोधात सुरू होईल, अशी मी या ठिकाणी तुम्हाला माहिती देतो.
आमदार Hitendra Thakur यांनी केलेल्या आरोपांचा समाचार घेत मनोज पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. असं असताना या सर्व विषयावरती आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. PALGHar Loksabha राजकारणातील प्रत्येक अपडेट आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.